लातूरमध्ये मुसळधार पाऊस, लातूर झाले जलमय. अनेक घरात शिरले पाणी, रस्त्यावर दीड फूट पाणी. लातूर शहरात मुसळधार पावसाने जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. शहरातील प्रमुख रस्ते जलमय झाले आहेत. अनेक भागात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पाण्याचा योग्य निचरा होत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. महानगरपालिकेच्या पावसाळापूर्व कामाचे धिंडवडे निघाले आहेत. शहरात दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास वातावरण बदल होत पाऊस सुरू झाला. वारे अधिक नव्हते, पण पावसाचा जोर अधिक होता. 8 दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी टास्क फोर्स स्थापन करण्याचे आदेश दिले होते. हवामान खात्याने दररोज पावसाचा अंदाज देण्यास सुरुवात केली आहे. 3 तास अगोदर अंदाज दिला जात आहे. पावसाच्या तीव्रतेचा अंदाज आधीच वर्तवलेला असताना लातूर महानगरपालिकेचा तयारीचा अभाव स्पष्ट दिसून आला. शहरातील सखल भागात पाणी साचण्याची समस्या गंभीर बनलेली आहे. पण यावेळी शहरभर ही समस्या निर्माण झाली होती. रस्त्यावर फूट दीड फूट पाणी वाहत होते. त्याचे मुख्य कारण म्हणजे झालेले नाले, गटारी साफ न करणे. अनेक घरांमध्ये पाणी शिरले होते. रस्ते जलमय झाले होते. मंगळवारी मात्र शहराचा प्रत्येक भाग जलमय झाला होता. महापालिकेचा आणि महसूल प्रशासनाने पाण्याचा योग्य निचरा करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु अनेक मोटारसायकली वाहून गेल्या. कुठे 2.5 फूट तर कुठे 5 फुटापर्यंत पाणी साचलेले होते. रेणापूर ते कामखेडा जाणाऱ्या रस्त्यावर काळेवाडी नजीकच्या पुलावरून पाणी गेल्याने वाहतूक बंद झाली आहे. रेणापूर ते उदगीर मार्गावरील सेवादास नगर येथेही पुलावरून पाणी वाहत होते. तर निलंगा तालुका तेरणा नदीवरील बॅरेजेसचे दरवाजे उघडले आहेत. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.